Sanej Ayurvedic food supplement and medicine. पोलीस विभागामार्फत नंदुरबार इथं सुशिक्षित युवकांसाठी विविध प्रकारच्या प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन. समाजाच्या विकासात आपली ही जबाबदारी असल्याची जाणीव ठेवून नंदुरबार जिल्हा पोलिसांनी सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी विविध विषयांचे प्रशिक्षणाचा कार्यक्रम आयोजित केला असून त्यात सर्वांनी सामील होण्यासाठी आवाहन करण्यात आलं आहे. त्यासाठी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी पुढाकार घेतला असून जिल्हाभरातील पोलीस अधिकारी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न करत आहेत. शहादा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देसले यांनी परिसरातील युवकांना तसेच विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या संघटना व प्रतिष्ठितांना या योजनेत होतकरू तसेच सुशिक्षित युवकांना सामील करून घेण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन केलंय.
जय हिंद. आपल्या शहादा शहरातील तसेच शहादा पोलीस ठाण्यातील जेवढे ग्रामीण भागातले गाव आहेत, त्यांना आपल्या नंदुरबार पोलीस विभागामार्फत माननीय पोलीस अधीक्षक सौ श्री श्रवण दत्त साहेब यांच्या संकल्पनेतून शहाद्यातल्या जे 18 ते 35 वयोगटातील जे मुलं आहेत, मुलं मुली आहेत, की त्यांना भविष्यातल्या रोजगारासाठी, त्यांच्या भविष्यातल्या उदरनिर्वाहाच्या साधनाकरता माननीय पोलीस अधीक्षक सौ यांच्या संकल्पनेतून त्यांनी एक योजना राबवली, ज्यात त्या विद्यार्थ्यांना, त्या 18 ते 35 वयोगटातील मुलांना रोजगारासाठी एक चांगलं कुशलता उपलब्ध झाली पाहिजे, याच्यासाठी 45 दिवसाचे प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो पण मोफत आहे. त्यांना राहण्याची, तिथे वसतिगृह, खाण्याची व्यवस्था संपूर्ण त्यांच्या आमच्या पोलीस विभागामार्फत करण्यात येणार आहे. 45 दिवसानंतर त्यांना एक प्रमाणपत्र देण्यात येऊन त्यांना त्याच ठिकाणी कॅम्पस इंटरव्ह्यू घेऊन त्यांना कंपन्यांमध्ये जॉब देण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. त्याच्याकरता 18 ते 35 वयोगटातले किमान आठवी पास असलेल्या विद्यार्थ्यांनी सदर 2 दिवसात फॉर्म भरून आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. त्यांना नंदुरबार पोलीस विभागामार्फत तेथे संपूर्ण मोफत प्रमाणपत्र, प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तरी माझं नंदुरबार पोलिसांमार्फत आवाहन आहे की जास्तीत जास्त तरुणांनी, तरुणींनी यात भाग घ्यावा आणि आपल्या शहादा शहराच्या विकासासाठी त्यात मदत करावी.
Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.